सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट. बोल कडेपठार लिंग महाराज की जय. शिवमल्हार. आपले मल्हार मार्तंड हे सोमतीच्या 6 महिन्याला करा गंगेवरती स्नानासाठी येतात. तर मी राहणार मुंबई कसबे, पण माझं स्थान सोलापूर बाळेची खंडोबा. तर मी दरवर्षी वर्षामध्ये 2 वेळा 6 महिन्याच्या सोमतीला देवाच्या स्नानासाठी कसबे परिवार पूर्ण आम्ही येतो आणि भाविक भक्त येतात. तर हे आम्ही कंटिन्यू आज 10-15 वर्षापासून सतत करतो आणि ह्याच्यापासून एक समाधान भाविक भक्तांना एक कृपादृष्टी मिळते आणि ह्या सोहळा खूप आवर्जून आणि हे आपले भगवंत हे कुलदैवत आहे आपले महाराष्ट्राचे, म्हणून हे मायबाप आहेत आणि महाराष्ट्राचे मायबाप असल्यामुळं पूर्ण महाराष्ट्रातील भाविक भक्तांनी आवर्जून हे जेजुरी लिंगावरती यावं हीच मी भावना व्यक्त करतो. आणि हे कुठे जरी फिरलात तर आपला हा बाप धनी आहे, हा मायबाप आहे, त्रिलोकेचा राजा श्री मल्हारी मार्तंड हेच आहे, बाकी कुठे काही नाही. आणि हे शिवलिंग म्हणजे शंकराचा अवतार असल्यामुळे मल्हार मार्तंड त्रिलोकीचा राजा आहे, जेजुरीचा राजा आहे. आणखी काय विचारायचं बोल आता, काय कमी जास्त.
तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला काय जाणवले?
इथं कसं आहे, देव दिसतो दिसत नाही अशी लोक म्हणतात, बरोबर आहे. हवा दिसते का? दिसते का हवा? नाही. ते जाणवतं, ज्याला जाणवतो त्याला जाणवतं. मग ज्याची भक्ती आहे, ज्याचं का आहे, जे मानणारे आहेत न मानणारे आहेत असं काही नाही. ज्याला जाणवतं म्हणून तर एवढे भाविक भक्त येतात ना, ज्याला जाणवतं खरोखरच म्हणून कृपा दृष्टी आहे, साक्षात भगवंत आहे, मार्तंड मल्हारी आहे, म्हणून तर एवढे भाविक भक्त
आहे, आशीर्वाद आहे म्हणून तर सगळे
कैलास पर्वत सोडून कडेपठार लिंगावरती उतरले ते,
आणि सत्य आहे हे.
सागर, आपण पाहू शकता या ठिकाणी लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये करा नदीवरती करा स्नान संपन्न झालं आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून करा नदीवरती खंडोबा महाराजांना स्नान घालण्यासाठी लाखो भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित राहून करा स्नान अतिशय उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झालं.
खंडोबा देवाचं माहिती सांगत आहे की हे खंडोबा देवाचं महत्व फार मोठं आहे. सामती सोमतीला आम्ही सगळेजण परिवार येतो आणि एकही चुकवत नाही आणि सहपरिवार इतक्या देवाच्या भक्त आहे आम्ही नाही का, त्यांनी आम्हाला खूप प्रसन्न वाटतं आणि खूप त्यांची छायादृष्टी आमच्यावर आहे आणि भक्तांचं ना संकट सारतात ते.
माझा असा मल्हारी देव आहे. येळकोट येळकोट जय मल्हार.
बोल खंडेराव महाराज की जय. बोल कडेपठार लिंग महाराज की जय. बोल बानू माता की जय.
इकडे प्रधान महाराज की जय.
ताई, आपण या ठिकाणी श्रीनाथ खंडोबा महाराजांच्या करा नदीवरती करा स्नान करण्यासाठी तुम्ही देव घेऊन आलात, तर तुम्ही या ठिकाणी किती वर्षापासून येतात आणि त्याबद्दल काय सांगाल?
हा. आता आम्ही ना ह्याबद्दल ना 7-8 वर्ष झाले आम्ही ह्या देवाला येत आहे. ह्या करा नदीला स्नान करण्यासाठी देव भक्त सगळे परिवार येतो आम्ही आणि दुसरे भावी भक्त पण इथं जमा होतात आणि त्याचा लाभ घेतात, त्यांना आशीर्वाद मिळतो आणि ते आवर्जून येतात.
धन्यवाद.